काम अजून बाकी शे, ते खडी टाकी घ्या, 15 दिन जाय नाही.
बरं, आधी एक टाकीचं काम कधी पण चालू आहे?
ते मागला वरीसले ते मला जानेवारी महिनेवारी काही समजत नाही, आखाड महिना पण चालू आहे.
एक किती एखादा हा ते काय एक म्हणजे एक वर्ष झाला का?
एक वर्ष झाला, एक वर्ष 2 महिने होऊन गेले.
एक वर्षापासून काम एवढंच झालेलं आहे.
हा, एवढंच झालेलं आहे.
एक वर्षापासून काम एवढंच झालेलं आहे का? बरं, काय अडचण काय त्याला ठेकेदारला?
अडचण आता काय सांगतच नाही तो माणूस. फक्त त्या काय लाडकी बहीण पैसा पडतोय, त्यामुळे आमले पैसा भेटत नाही, एवढाच अडचण दावसतो, दुसरी काहीच अडचण दावत नाही.
बरं
आमना पैसा पडत नाही तर आम्ही कताई काम करू.
बरं, या आदिवासी भागामध्ये ही पाण्याची टाकी दिलेली होती का?
हा,
तिला हे पाणी नाही, टाकीचं काम अपूर्ण एक वर्षापासून.
हा, अपोर आहे काम. आता 15 दिन जाईन खडी टाकी घ्या टाकू. हा,
ठेकेदार कोण आहे माहिती आहे का?
हा, नाना कुमार.
नाना कुमार.
हा, ते बेलदारवाडी नाही शेतात, पण ते 48 गाल राहिला शेतात.
कुठले आहे ते नाना कुमार? बरं, ठीक. घरकुल मंजूर?
घरकुल बी मंजूर नाही शे.
बरं, हा एरिया कोणता आहे तुमचा?
बिलाड आदिवासी.
आदिवासी वस्तीमध्ये कुठलेच कामं झालेले नाही, गटारी नाही, रस्ते नाही, बरं, हे घरकुल का बरं मंजूर झालं नाही तुमचं?
नाही, रस्ते नाही. घरकुल तो सांगस तुम्हाला हक्कान जागा पाहिजे, त्या हक्कान जागावर घरकुल बांधू शकतास आम्ही.
काय बरं, मग ही हक्काची जागा नाही. किती वर्ष झाले तुम्हाला या ठिकाणी?
आता मी मला घर तिकडे शे, पण मी आडे भाडान घरमाशी आते, हाय भाडान घरचे म्हणून.
बरं बरं, किती वर्षापासून राहता या ठिकाणी लोक?
आता 3 वर्ष झाले मला या.
नाही, इथं दुसरी दुसरी वस्ती.
हे दुसरे मस्त. तुम्ही कितला दिवस जायचे तो सांगा ना.
किती वर्ष झाले तुम्हाला?
ऐ सांगा.
किती वर्ष झाले तुम्हाला? या या बोला. या ठिकाणी किती वर्षापासून राहता तुम्ही?
हा, बोलायला
50 वर्ष घ्या.
50 वर्ष होऊन गेले.
काय हरकत शे का?
50 वर्षापासून तुमच्या इथं गटारी झाले का?
काही नाही,
बोलत बोला ना, गटारी झाले का?
काहीच नाही.
घरकुल मंजूर?
घरकुल बी नाही, काहीच नाही.
म्हणजे आदिवासी भाग पुरा वंचित आहे बा तुमचा.
पाणी जात नाही संडासमा. हा,
बरं, एक घरासमोर एवढे घाण आहे, कसले घाण एवढे? हा प्लाट एरिया आहे का?
संडासमा पाणी नाही आहे, 3 महिना पाहिजे पाणी नाही आहे संडासमा.
बरं, कुठे इथं आदिवासी वस्तीमध्ये आहे का?
दोन हा पुरा. हा, संडास आहे तिथं पाणी नाही आहे.
महिलांसाठी स्पेशल शौचालय. हां,
पाणी नाही आता कितला दिवस पाहिजे पाणी नाही खरं.
धुणं धुवायला पाणी नाही, 10-10 दिवस पाणी येत नाही प्यायला.
मग काय करी माणूस आता आपल्यासारखं कथा बोलायला जाय एक मुद्दा बोलायला पाहिजे समजा.
बरं, संडासमध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे उघड्यावर जावं लागतं तुम्हाला.
आता त्यांनी हा हा, हे असं घाण कसं राहावा आठी.
अजून काय समस्या आहे तुमच्या?
आमनी समक्ष एकच आहे, आमले पाणी पाहिजे, गटारी पाहिजे गावमा. आणि गावमा सरपंच निवडी येले तू गावमा गटारी पाहिजे, काहीतरी डमरू डमरू गण बनावता सांगा हे गाव गण स्वस्ता निघी राहण्यात, तसे आमच्या बी गावमा स्वस्ता निघायला पाहिजे, एवढंच आमनं म्हणणं शे. पाणी
गावामध्ये कामं केले त्यांनी आणि तुमचा आदिवासी भाग सोडून दिला आहे का?
हा नाही, गावामध्ये बी गटारीच नाही आहेत गावामध्ये नाही.
गावात पण गटारी नाही आहे.
पाहून या तुम्ही गटारी.
गावामध्ये बी गटारी नाही आणि पाणी पण नाही. आणि ते सांगता हा.
किती दिवसात पाणी येतं? पाणी किती दिवसात येतं?
10 दिवसात.
10 दिवसात पाणी येतं.
हा, आठपेटीन कोका एवढं गावशी पण 10 दिवस मग पाणी आहे.
ग्रामसेवक नेहमी राहता का इथं?
हा, राहतच. हा, नाही, रोज नाही.
रोज राहता
त्यातले दोन गाय शेतात, दोन तीन गाय शेतात, त्या कसं काय राहतील रोज?
बरं. मग तलाठी?
तलाठी बी मंगळवारी येस फक्त.
एक दिवस किती वेळ थांबता ते?
एक ते संध्याकाळपर्यंत, 3 वाजेपर्यंत.
बरं. राहायला इथं आहे का तलाठी?
नाही.
इथं राहत नाही.
नाही.
इथं दवाखाना आहे का शासकीय?
नाही.
दवाखाना नाही.
नाही, असा 5 वाजेपर्यंत येस डॉक्टर.
म्हणजे प्रायव्हेट दवाखाना.
चाळीसगाव प्रायव्हेट डॉक्टर.
अजून काही अडचण आहे तुमची?
आमची अडचण दुसरी काही नाही, फक्त गटाऱ्या काढायला पाहिजे आणि गटाऱ्या निदान गल्लीन्या गटाऱ्या सुधरवायला पाहिजे त्याची.
गटारच नाही तर सुधरवतील कुठून?
हां, गटारी ती तिकडे गावात आहे तर
गटार कुठे आहे तुमच्या इथं?
तलाठी बी कागदपत्र जर घ्यायला गे तर कागदपत्र देत नाही ते, दाखला देत नाही, काही देत
ती. हां, कागदपत्र सुद्धा देईल. हां, सांगा तर.
काय देत नाही?
नाही.
हां.
दाखला काही देत नाही ते. घरपट्ट्या भरा, नळपट्ट्या भरा.
पण घर तुमच्या नावावर नाही तर घरपट्टी कुठून भरशाल?
पण अर्जंट जर लागत राहिलं तर देत नाही ते कागदपत्र आम्हाला घरांचे.
हां, असं सांगा ना तुम्ही.
बरं.
घर स्वतः नाही.